तुम्ही या, नाहीतर हे घ्या, हे सर्व चेंजेस झाला पाहिजे charkop विधानसभेमध्ये. तुम्हाला सांगतो, स्पष्ट सांगतो साहेब, मराठी भाषेचा अपमान आम्ही सहन करणार नाही महाराष्ट्रामध्ये. गुजराती भाषा, जे तमिळ भाषा आणि जे ओडिसा भाषा ताबडतोब चेंज नाही झाले तर मग हे कार्यालय कसं राहतं मी पण बघतो. राहू दे आता काय आतमध्ये. राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आपण विधानसभेमध्ये मतदार यादीनिहाय काम करत असताना खूप मोठ्या प्रमाणात यादीमध्ये घोळ नजर आलेला आहे. एक एक मी 9 ते 10 विषय घेऊन आलेलो. दुबार, तिबार आणि चौबार मतदार नोंदणी झालेली आहे. काही मतदारांचे नावे मराठीत असून छायाचित्रामध्ये मुस्लिम महिला दिसत आहे. काही महिला मतदारांचे नावापुढे पुरुषांचे छायाचित्र दिसत आहे. एका वास्तव्याच्या ठिकाणी 4 राज्यातील मतदारांची नावे तेही मराठी, उत्तर भारतीय, गुजराती, मुस्लिम समाजाचे असे आढळून येते. म्हणजे वेगवेगळ्या 4 राज्यातले आणि जातीचे पण मुस्लिम पण आहेत, गुजराती पण आहेत असे दिसतात एकाच पत्त्यावरती. माजी मंत्री मलाड विधानसभेचे असलम शेख यांचे charkop विधानसभेचा मतदार यादीतून 2 ठिकाणी नाव दिसतं. तर तुम्ही जेव्हा एकदा मला वाटतं महानगरपालिका 3 वेळा तो आमदार झाला, त्यावेळेला त्याचं जेव्हा येतो तो आपला फॉर्म भरण्यासाठी तेव्हा चेक नाही करत का? त्यांनी सरळ उत्तर दिले की निवडणूक आयोगाची चूक आहे. यावर तुम्ही काय बोलणार माहिती मला माहिती नाही. एका मतदाराचे चार ठिकाणी नाव आहे आणि चारही ठिकाणी नावामध्ये तफावत आहे. त्याच्यासाठी कुठे बिपिन अरविंद पटेल, तर कुठे श्रेयस अरविंद पटेल, तर कुठे श्रेयस व्ही पटेल, तर कुठे श्रेयस अरविंद धोडिया पटेल. मग काय म्हणजे काय चाललेलं काय आहे? सर्वात गंभीर बाब म्हणजे आता एक मतदाराच्या यादीमध्ये 3 ठिकाणी त्याचं नाव आहे, 2 ठिकाणी त्याचं मधुकर नाव जे आहे आणि त्याच्या वडिलांचं नाव पण मधुकरच आहे, आणि तिसऱ्या ठिकाणी त्याचं नाव मधुकर आहे, बरोबर आहे. त्याच्या वडिलांचं खाली नाव पुरुषोत्तम लिहिलं आहे आणि त्या ठिकाणी त्याच्या फोटोच्या ठिकाणी त्याच्या वडिलांचा फोटो टाकलेला आहे. हे पुराव्यानिशी दिलेले आहेत खाली एक एक याच्यावरती. सर्वात गंभीर बाब म्हणजे महाराष्ट्र मतदार यादीमध्ये ओडिसा, गुजराती भाषा आणि तमिळ भाषेमध्ये लिहिलेलं आहे. मराठी भाषेचा सहज तुम्ही अपमान केलाय, गळचेपी केलेली आहे आणि हे महाराष्ट्र सेना कदापि सहन करणार नाही. ते तर मी सांगितले तुम्हाला, ताबडतोब त्याच्यात बदल झाला पाहिजे, ताबडतोब बदल झालेला पाहिजे. मी एवढं बोलतो तुम्हाला. त्याच्यानंतर अजून एक गंभीर गोष्ट दिसते की 2008 पूर्वी विधानसभेला आपला 44 charkop विधानसभा, 44 कांदिवली विधानसभा, कांदिवली charkop विधानसभा बोलायची. त्यावेळेला ना विधानसभा नाही एक कोड नंबर दिलेला आयडीला, तो DWJ होता. आणि 2008 नंतर जेव्हा 161 charkop विधानसभा झाल्यानंतर एक कोड नंबर दिला AVE. आणि हे जे बाहेरचे ओडिसा, गुजराती लोक ज्या भाषेमध्ये लिहिलेलं आहे, तमिळ भाषेत, यांचं कोड नंबरच वेगळा आहे. आता सर्वात मोठा घोळ आहे, स्कॅम वाटतं मला. कसे नावं घुसवलेली आहेत या ठिकाणी, त्यांचे PWJ, PHP हे इकडचे नाही येत आहेत. स्वच्छ मतदार यादी तुम्ही आता लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका, नगर परिषद, पंचायत या सर्व निवडणुकीला 1-2 वर्ष तुमचा जातो, उरलेले 3 वर्ष तुम्ही याच्यावरती काम करत नाही का? माझं एवढंच आहे, सर्वात पहिलं मराठी जे मध्ये सर्व गुजराती आणि जे गुजराती भाषा झाली, तमिळ भाषा झाली, ओडिसा, याच्यामध्ये ताबडतोब बदल झाला पाहिजे, नक्की झाला पाहिजे, लक्षात ठेवा. तुम्हाला सांगतो,
म्हणजे 80% चुकीचे पत्ते.
या खूप मतदार वाढवलेत तुम्ही लोकांनी आणि त्या ज्यांचा भलं करायचं ते केले, त्याबद्दल तुमचा हार्दिक स्वागत. तुम्ही या, नाहीतर हे घ्या, हे सर्व चेंजेस झाला पाहिजे charkop विधानसभेमध्ये. तुम्हाला सांगतो, स्पष्ट सांगतो साहेब, मराठी भाषेचा अपमान आम्ही सहन करणार नाही महाराष्ट्रामध्ये. गुजराती भाषा, जे तमिळ भाषा आणि जे ओडिसा भाषा ताबडतोब चेंज नाही झाले तर मग हे कार्यालय कसं राहतं मी पण बघतो. मला मराठी भाषा, महाराष्ट्रात मराठी भाषा
विजय असो, विजय असो.
खरोखरच आता या माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही जेव्हा मतदार यादीवरती काम करत होतो, दुबार, तिबार, चौबार नावं तर आलेली आहेत, पण आता अक्षरशः महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचा अपमान झालेला आहे, मराठी भाषेची गळचेपी होत आहे. या ठिकाणी आम्ही मतदार यादीमध्ये गुजराती भाषेमध्ये, तमिळ भाषेमध्ये, ओडिसा भाषेमध्ये नावं लिहिलेली आहेत. अरे हे महाराष्ट्र आहे, मराठी इकडची मातृभाषा आहे. तुम्ही म्हणजे असं वाटतंय हे जे सत्ताधारी असो या निवडणुका, हे मराठी भाषेला संपवायचा प्रयत्न चाललेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेना ते खपवून घेणार नाही. त्यांना मी आता वॉर्निंग दिलेली आहे की बाकीच्या गोष्टी तर आहेत त्या ठिकाणी काय जो तफावत आहे त्याचा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुका काय गोळ आहे, स्कॅम आहे मोठा मोठा. कारण इतर राज्यांचे जे नाव आहेत ते इकडचा जो कोड नंबर इपिकला तो वेगळ्या ठिकाणचा आहे. इकडचा कोड नंबर 2008 पुढे DWJ होता आणि 2008 मध्ये AVE होता. आता या लोकांचे जे भेटलेले आहेत, जे वेगळ्या भाषेमध्ये नाव लिहिलेले आहेत ते इपिक नंबर होती, जो कोड नंबर आहे तो भलताच आहे, त्यामुळे तो मोठा स्कॅम असेल. परंतु मराठी भाषेचा जो अपमान झालेला आहे इतर भाषेचं नाव मध्ये लिहून, तो आम्ही सहन करणार. त्याला बोललो ताबडतोब चेंज करा, नाहीतर मग या कार्यालयात कसं राहतं ते आम्हीही बघू.
निवडणूक अधिकाऱ्यांची आपण भेट घेतलेली आहे, त्यांना अल्टिमेटम दिले, काय त्यांनी आश्वासन दिलं?
त्यांनी सांगितलं ताबडतोब मतदार यादीमध्ये आता जी बनणार त्याच्यामध्ये हे ज्या इतर भाषा ज्या आलेल्या आहेत राज्याच्या त्या ताबडतोब त्याच्यामध्ये चेंज करणार, बदल करणार आणि पूर्ण यादी मराठीमध्ये असेल.
अरे नहीं आ रहा ना पीछे. यादीची कॉपी तुम्ही त्यांच्यावरती फेकले आहे.
नक्कीच मराठी भाषेचा झालेला अपमान, गळचेपी आम्ही सहन करणार नाही महाराष्ट्रामध्ये.
इपिक नंबर चारकोपसाठी एक स्पेसिफिक इपिक नंबर असतो, मात्र आपण दावा केल्याप्रमाणे परराज्यातील देखील काही मतदार घुसवण्याचा प्रकार घडलेला आहे.
हो, नक्की घडलेलं आहे, दाखवलं आहे. इतर भाषेमध्ये जिथे ओडिसा भाषा, गुजराती भाषा, तमिळ भाषा, त्या ठिकाणी अक्षरशः जो इपिक नंबर आहे, जो charkop विधानसभाचा कोड नंबर दिलेला DWJ पण नाही आहे पूर्वीचा 2000 आणि आताचा 2008 AVE हा पण नाही, भलताच आहे. TWZ काय काय लिहिलेलं आहे, कुठले कुठले लिहिले, अरे कुठले नंबर आहेत? तुम्हाला GR आहे, तुम्हाला त्या हिशोबाने नावं AVE करून जो कोड नंबर टाकून जो काय मतदाराचा काय क्रमांक येईल तो टाकायचा होता. म्हणजे काय चाललेलं आहे? अक्षरशः मी सांगितलेलं आहे, हे जे निवडणूक अधिकारी मतदार नाव नोंदवत असताना गांजा वाटून केलेलं आहे का असं वाटतंय मला आता. म्हणजे वाटून बोलायचं कारण आहे की जे बसणारे लिहिणारे त्यांनी त्याचा स्वाद घेतला असावा.